मी महेंद्र मोळकर. मी महेंद्र मोळकर. नांदमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज Rohit pawar यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी पुन्हा कुणाला किती किती पैसे वाटण्याची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची ही गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आले. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. ते दोघं पैसे वाटताना आता इथं सापडले पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये वाटलेले, तर लाख 2 लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत. मी महेंद्र मोळकर. नांदमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज Rohit pawar यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी पुन्हा कुणाला किती किती पैसे वाटण्याची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची ही गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आले. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. ते दोघं पैसे वाटताना आता इथं सापडले पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये वाटलेले, तर लाख 2 लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत.